आज आपण दीड ते दोन वर्ष टिकणारं चटपटीत चटकदार क्रश लिंबाचं लोणचं बनवतोय. लिंबाचं लोणचं तर तुम्ही बऱ्याच वेळा बनवलं असेल, पण असं लाल चटूक मस्त चटपटीत लोणचं तुम्ही कधी बनवलं नसेल तर या पद्धतीने बनवून बघा. खायला एकदम अप्रतिम लागतं, अगदी जामसारखं दिसतंय हे बघा. याचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता. लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. हे बनवायला खूपच सोपं आहे. ज्यांना येत नाही ते सुद्धा हे एकदम आरामात बनवू शकतात. आणि घरातील साहित्यापासूनच आपण हे लोणचं बनवतोय. शिवाय खराब न होता दीड ते दोन वर्ष हे तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. चला तर करायला घेऊयात. तर लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण इथे लिंबू घेणार आहोत. तर इथे मोठी मोठी मी आठ लिंबू घेतलेली आहे. लिंबू आणून स्वच्छ धुवून घ्यायची. हे बघा, मस्त कच्ची घ्यायची नाहीत, पिकलेली लिंब घ्यायची आहेत. तर अशा पद्धतीने ही रसाळ पिकलेली लिंब घ्यायची. यानंतर इथे गॅसवर मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. यानंतर गॅस बंद करायचा आणि आपण जी लिंब घेतली होती ती या पाण्यामध्ये घालायची आहेत. झाकण ठेवून असंच दहा मिनिटं ठेवून द्यायची. अशा पद्धतीने गरम पाण्यात लिंबू घातल्यामुळे लिंबाचं लोणचं आहे ते तुरट किंवा कडवट लागत नाही. आता ही लिंब आहे ती दहा मिनिटांनंतर पाण्यातनं काढून घेऊया. तुम्हाला जर अजून जास्त प्रमाणात लोणचं बनवायचं असेल तर तुम्ही अजून जास्त लिंबू घेऊ शकता. तर सगळी लिंबू मी काढून घेतलेली आहेत. आता एखाद्या सुती कापड्याने ही लिंबू पुसून घ्यायची. लोणचं कोणतंही बनवा, पण यामध्ये पाणी अजिबात नसावं. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. थोडं जरी पाणी राहिलं ना तर लोणचं खराब होतं, अजिबात टिकत नाही, बुरशी येते त्याला. आता लिंबू सगळी पुसून घेतलेली आहेत, कोरडी करून घेतली. यानंतर यांना मधून चिरायचं आहे. याचे चार भाग करा किंवा आठ भाग करा, तुम्हाला लहान लहान भाग करायचे असतील तसे केले तरी सुद्धा चालतील. यानंतर यामधल्या सगळ्या बिया काढून टाकायच्या, कारण बिया घातल्या तर लोणचं कडवट होतं. अशाच प्रकारे सगळे लिंब मी अशी चिरून घेतलेली आहेत. हे बघा, मोठी एकदम होती, त्यांचे चार तुकडे केलेले आहेत अर्ध्या लिंबाचे. लहान लहान अजून तुम्ही करू शकता. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे लिंब चिरून ठेवलेली होती ती यामध्ये घालायची. झाकण लावून पल्स मोडवर तीन ते चार वेळा फिरवून घ्यायचं. तर हे बघा, लिंबू आहेत हे तीन ते चार वेळा मी असे पल्स मोडवर बारीक करून घेतलेले आहेत. काही जाडे राहिलेत, काही बारीक आहेत.
गॅसवर इथे मी कढई ठेवलेली आहे, पण गॅस मी अजून चालू केलेला नाही. यामध्येच आपण जे क्रश लिंबू केलेलं होतं ते घालायचं आहे. तर वाटीचं प्रमाण घ्यायचं, हे एक वाटी आहे आणि अजूनही पाऊण वाटी मी इथे घातलेलं आहे. मिक्सरमधून लिंबू बारीक केल्यानंतर एखाद्या वाटीच्या साहाय्याने मोजून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला साखरेचं प्रमाण यामध्ये योग्य घालता येतं. तर एक वाटी आधी घातलेला गर होता आणि त्यानंतर लिंबाचा गर पाऊण वाटी घातला, तर त्यासाठी मी तीन वाट्या भरून साखर घालणार आहे. तुमच्याकडे जाडी साखर असेल तर तीन वाट्या घालायची आणि एकदम बारीक साखर असेल तर चार वाट्या घालायच्या, किंवा तुम्हाला गोड जर जास्त असेल तर तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे यामध्ये साखर घालू शकता. आता एक चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर येते ना, फक्त रंगासाठी येते, ती घालायची आहे. काश्मीरी मिरची पावडरमुळे रंग खूप सुरेख येतो. हा तिखट नाही आहे, फक्त रंगासाठी आपण काश्मीरी मिरची पावडरचा वापर केला आहे. एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातली आहे. यानंतर एक चमचा मीठ घातलंय. सुरुवातीला मिठाचं प्रमाण कमीच ठेवा, त्यानंतर टेस्ट करून तुम्ही मिठाचं प्रमाण वाढवू शकता. आता इथे दोन मोठे चमचे लिंबाचा रस घातलाय. यानंतर गॅसची फ्लेम चालू करायची आहे. सुरुवातीला मी गॅसची फ्लेम चालू केलेली नव्हती. सगळं साहित्य घातल्यानंतरच गॅसची फ्लेम चालू करायची आणि एकसारखं मिक्स करत राहायचं आहे जोपर्यंत साखर वितळत नाही. हे लिंबाचं लोणचं आहे ना, तयारी केल्यानंतर दहा मिनिटात बनवून तयार होतं, जास्त वेळसुद्धा लागत नाही. आधीच हे सगळं व्यवस्थित कढईमध्ये काढून ठेवलं आणि त्यानंतर मिक्स केलं तर पटापट हे लोणचं तयार होतं. तर प-, तुम्ही पाहू शकता हळूहळू साखर वितळायला लागली. गॅसची फ्लेम मी इथे फास्ट ठेवलेली आहे, त्यामुळे साखर लगेच वितळते. एकसारखं असं मिक्स करत राहायचं आहे. आणि हे लोणचं बनवण्यासाठी जाड बुडाची कढई किंवा कोणतंही जाड बुडाचं भांडं घ्यायचं, पातळ बुडाचं किंवा पातळ बुडाची कढई घ्यायची नाही. असं घेतलात ना पातळ बुडाची कढई तर ते खाली तळाला लागू शकतं. एकसारखं अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता याला हळूहळू फेस यायला लागलाय, साखरसुद्धा वितळलेली आहे. असं मिक्स करत राहायचं आहे जोपर्यंत याचा एक तारी पाक बनत नाही. जसजसं साखर वितळून घट्ट होत जाईल ना तसतसं ते बुडाला लागण्याची शक्यता असते. यासाठीच आपल्याला जाड बुडाची कढई घ्यायची आहे, म्हणजे लोणचं करपत नाही आणि तळाला सुद्धा साखर चिटकत नाही. तर हळूहळू हे बघा याला फेस यायला लागलेला आहे. आता यामध्ये एक चमचा हिंग पावडर घालायची आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी ते फास्टच ठेवलेली आहे. तुम्ही पाहू शकता हे हळूहळू घट्ट होत आलेलं आहे. आता आपल्याला चेक करायचं आहे की याचा पाक तयार झालेला आहे की नाही.
तर चेक करताना सुद्धा सावकाश चेक करायचं, कारण हे मिश्रण जे आहे ते खूप गरम आहे आणि हाताला चटका लागू शकतो. तर हे बघा, हे मिश्रण आहे ते एकदम घट्ट झालेलं आहे. आपला पाक तयार झालेला आहे. एक तारी पाक तयार झाल्यानंतर गॅसची फ्लेम आहे ती बंद करायची आहे. कढईचं टेम्परेचर गरमच असल्यामुळे एक ते दोन वेळा थोडंसं असं मिक्स करत राहायचं आहे आणि पूर्णपणे हे लोणचं आहे ते थंड करून घ्यायचं. लोणचं हे बघा मस्त रंग आलेला आहे थंड झाल्यानंतर. आधी सुरुवातीला तुम्हाला ते पातळ वाटत होतं, पण आता थंड झाल्यानंतर एकदम दाटसर झालेलं आहे. शिवाय याला रंगसुद्धा खूप सुरेख आलेला आहे. आपण यामध्ये काश्मीरी मिरची पावडर घातल्यामुळे याला रंग मस्त आलाय. थंड केल्यानंतरच तुम्ही चांगल्या कोरड्या बरणीमध्ये हे भरून ठेवायचं. बरणी घेताना सुद्धा लक्षात ठेवा, बरणी कोरडी हवी, यामध्ये अजिबात पाणी नको, नाहीतर हे लोणचं अजिबात टिकणार नाही, लवकर खराब होईल. लोणचं ठेवण्यासाठी स्टीलचा किंवा प्लास्टिकच्या डब्याचा वापर करू नका, अशा काचेच्या बरणीमध्येच ठेवा, म्हणजे ते लोणचं दीड ते दोन वर्ष आरामात टिकतं. शिवाय बरणी घेताना कोरडी बरणीच घ्या, म्हणजे लोणचं दीड ते दोन वर्ष आरामात टिकेल. तुम्ही पाहू शकता मस्त अगदी जामसारखं हे लोणचं आपलं बनवून तयार झालेलं आहे. मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळ्यांनाच हे लोणचं आवडेल. तर तुम्ही अशा पद्धतीने हे क्रश लिंबाचं लोणचं एकदा नक्की बनवून बघा. तर उन्हाळा हळूहळू सुरू व्हायला लागलेला आहे, तर लिंब जर तुम्हाला स्वस्त मिळत असतील तर या पद्धतीने घेऊन तुम्ही असं लिंबाचं क्रश लोणचं बनवून ठेवा. हे लोणचं लहान मुलांना तुम्ही चपातीबरोबर रोल करून देऊ शकता, मस्त लागतं हे खायला. तर आजची ही लिंबाच्या क्रश लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्ही कोणत्या देशातून, कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून माझा हा व्हिडिओ पाहता हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. आजची रेसिपी तुम्हाला जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.